मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पडळ तालुका खटाव येथे श्री नृसिंह यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले होते. आखाड्यात 100 रुपयांपासून ते 1 लाखापर्यंत 150 कुस्त्या खेळवण्यात आल्या. एक नंबरची कुस्ती पैलवान कार्तिक काटे विरुद्ध पैलवान संदीप मोटे यांच्यात बराच काळ अटीतटीची लढत सुरू होती. अखेर ही कुस्ती गुणावरती लावण्यात आली. पैलवान संदीप मोटे याला जादा गुण मिळाल्याने 1 लाखाच्या कुस्तीसाठी विजयी घोषित करण्यात आले. यावेळी कैलासवासी बापूराव मारुती सानप यांच्या स्मरणार्थ वैभव जवाहर सानप यांच्या वतीने शेवटची कुस्ती जिंकेल त्याला चांदीची गदा बक्षीस ठेवण्यात आली होती. शेवटची कुस्ती निकाल झाली नाही, त्यामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी दिसून आली. पडळ गावामध्ये संत शेकोबा बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये 200 वर्षांची यात्रेची परंपरा आहे. गावातील मान्यवर, ग्रामस्थ राजकीय गट तट बाजूला ठेवून यात्रेत एकत्र येत असतात. महाराष्ट्रात सध्या कुस्तीला चांगले दिवस आले आहेत. आखाड्यात 2 आणि 3 नंबरच्या चटकदार कुस्त्या लावण्यात आल्या. गावोगावी, खेड्यापाड्यात यात्रेचा हंगाम सुरू असल्याने मुलींच्या कुस्त्या आकर्षण ठरू लागल्या आहेत. डोळ्यांचे पारणे फेडण्याजोग्या कुस्त्या झाल्या. या कुस्त्यांच्या प्रतिडावांना उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. 100 रुपयापासून ते 1 लाखांपर्यंत लहान मोठ्या चटकदार कुस्त्या खेळवण्यात आल्या. तालुक्यातून आणि परिसरातून कुस्त्यांचा आखाडा पाहण्यासाठी.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. नुकतीच पडळची यात्रा, नरसिंह देवाची यात्रा, नुकतीच यात्रा पार पडली. पारायण, बैलगाडी, कुस्त्याचा अड्डा असा सोहळा पार पडला. तर ह्या पार्श्वभूमीवर आपण जाणून घेणार आहोत. काही गावातील मान्यवर येत आहेत, जेणेकरून यात्रेमध्ये मोठा सहभाग असतो यांचा. तर काय सांगाल सर यात्रेविषयी?
या पडळगावच्या यात्रेला 200 वर्षाची परंपरा आहे नरसिंह जयंतीनिमित्त आणि संत शेकोबादादांची जन्मभूमी असल्यामुळं या गावामध्ये पारायण सोहळा गेले 30-35 वर्ष सुरू आहे. आणि त्याला जोडूनच या गावामध्ये बैलगाड्याच्या शर्यती, कुस्त्यांचं जंगी मैदान, क्रिकेटचे सामने आणि इतरही कार्यक्रम किंवा देवाची पालखी वगैरे असं बऱ्याच वर्षापासूनची परंपरा आणि सलग ती आज चालू आहे. या परंपरेमध्ये गावातील सर्व राजकीय गट तट लोक बाजूला ठेवून सर्वजण हिरिरीनं भाग घेऊन सहभाग घेतात आणि यात्रेचं स्वरूप दरवर्षी कसं वाढेल त्याबद्दल सगळेजण त्याबद्दल विचार करतात.
अच्छा, पैलवान काय सांगाल, काय कुस्त्याचं ह्यावेळी काय नियोजन होतं नवीन काय?
यावेळी कुस्त्याचं नियोजन असं होतं की महाराष्ट्रात आता कुस्तीला खूप मोठे दिवस आलेले आहेत
अच्छा, सुगीचे दिवस आले.
खूप मोठे दिवस चांगले आलेले आहेत आणि याचा फायदा फायदा पैलवानांना होतो, कारण आज एक नंबरला आपण कुस्ती घेतली कार्तिक काटे आणि गोल्ड मेडल ज्यानं जिंकलं अहिल्यानगरला ते संदीप मोठे यांच्यात शेवटची फायनलची कुस्ती झाली.
बोला.
आणि यामध्ये गुणावर संदीप मोठे विजयी झालेले आहेत. यासाठी गावकऱ्यातर्फे 1 लाख रुपये मानधन आणि बापूराव मारुती सानप यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा ठेवलेली होती. आणि 2 नंबरला कुस्ती झाली, त्यामध्ये पैलवान पृथ्वीराज पाटील, सध्या तो सराव करतो काका पवार तालीम पुणे, त्याच्याबरोबर भातमारी पैलवान कोल्हापूर यांच्यातच खूप मोठी प्रेक्षणीय अशी लढत झाली. यामध्ये पृथ्वीराज पाटील याने चांगला विजय संपादन केला. त्याच्यासाठी 75,000 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं होतं. 3 नंबरला बेना कुंडलचा पैलवान ओंकार मदने याची कुस्ती कोल्हापूरच्या दिग्विजय जाधव याच्याबरोबर झाली. यासाठी 51,000चे बक्षीस ठेवलं होतं. त्यामध्ये मी नेत्रदीप विजय ओंकार मदने मिळून कुस्ती चांगली झाली. आणि या कुस्तीसाठी विशेष करून पडळगावच्या सर्व ग्रामस्थांना या कुस्तीचा अतिशय चांगलं वेड लागलेलं आहे, कारण या गावाला ग्रामीण भागात राहणारं गाव आहे, शेतकऱ्यांचं गाव आहे. यामध्ये जवळजवळ आम्ही सर्व यात्रा कमिटीने बसून या कुस्ती मैदानासाठी अनेक कार्यक्रम, बैलगाडी शर्यती यासाठी वार्षिक वर्गणी म्हणजे जे नोकरदार आहेत त्यांना आपण 5,000 रुपये ठेवले होते आणि सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी 3,000 वर्गणी ठेवली होती आणि मोलमजुरी करणारे 1,500 ठेवली होती. सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे गावाला यात्रा कमिटीला वर्गणी भरपूर दिली. यामध्ये भरपूर कार्यक्रम झाले. उदाहरणार्थ म्हणजे बैलगाडीच्या शर्यती, क्रिकेटचे सामने, त्यानंतर 2 ऑर्केस्ट्रा ठेवले होते, करमणुकीचे कार्यक्रम इत्यादी पद्धतीने चांगला कार्यक्रम या यात्रेचा पाता उत्साहात पार पडलेला आहे. आणि या विशेष करून खटाव मान साखर कारखाना यांचं फार मोठं योगदान या यात्रा कमिटीला असतं. त्याचबरोबर शेनवडी गावचे सुपुत्र CM Patil साहेब, माजी मार्केट कमिटीचे सभापती यांनीसुद्धा 2 नंबरच्या कुस्तीसाठी 51,000 रुपये दिलेले होते. अशा पद्धतीनं 1 नंबरची यात्रा झालेली आहे आणि याला सर्व गटतट विसारून आम्ही एकत्र येऊन कार्यक्रम चांगले पार पडतो.
अच्छा, आता तुम्ही पहिल्याच वर्षी चांदीची गदा ठेवली फायनलच्या कुस्तीसाठी.
हो.
काय सांगाल, काय काय म्हणजे तुम्हाला असं कल्पना सुचली?
ही अवघड काय तर नाही पण हे करावं आपलं
प्रेरणा मिळावी.
प्रेरणा का नाही मिळावी.
प्रेरणा मिळावी ह्यासाठी.
हो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला
शासनात आपण का नाही तर हे चालू केली.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे
यावर्षी पण देणार आहे आणि ते शेतून थोडं पण देणार आहे गदाच.
इथून पुढे सुद्धा म्हणजे तुम्ही दरवर्षी अशी चांदीची गदा फायनलच्या कुस्तीसाठी तुम्ही छान चांगला उपक्रम होता.
हो. दरवर्षी इथून पुढे.
मग हे तुम्हाला कल्पना काय म्हणजे तुम्हाला कोणी कसं काय म्हणजे अचानक?
कसं आहे, थोडं काहीतरी नाही एक नाही हे असावं, वेगळं काहीतरी असावं.
वेगळं असावं.
हां, म्हणजे त्याच्यामुळे शोभा काहीतरी यावी.
शोभेपेक्षा म्हणजे कुस्तीपटूंना त्याचं एक हे
कुस्तीपटूंना ते तेवढंच नाही मिळते.
प्रोत्साहन म्हणजे
प्रोत्साहन मिळते, प्रेरणा मिळते.
प्रेरणा मिळते. अच्छा सर, काय सांगाल शेवटी?
या पडळगावच्या यात्रेमध्ये आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोकांना सहभाग घेता येतो. गावामधील सुशिक्षित वर्ग, नोकर वर्ग जो बाहेरगावी असतो तो यात्रेनिमित्त गावामध्ये 4 दिवस आपल्या जुन्या लोकांच्या सहवासामध्ये वेळ घालवण्यासाठी आनंदानं एकत्र येतात आणि सगळे विसरून सर्व पाहुण्या पैंचं स्वागत किंवा अशा पद्धतीचा सोहळा एक चांगल्या पद्धतीने या गावामध्ये कायमस्वरूपी रुजत आहे आणि याची परिसरातल्या सर्व त्याची चर्चा त्या ठिकाणी चालू आहे.
एकत्र येतात सगळे पाहुणे रावळे पण. अच्छा, आणि अशा तऱ्हेने यात्रा सुरळीत चार दिवसाची यात्रा सुरळीत पार पडली.
अशा तऱ्हेनं 4 दिवसाची आणि पारायण अशी मिळून एक 10 दिवस सोहळा या गावामध्ये अतिशय चांगल्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये सुरू आहे.
अच्छा, पुढल्या वर्षी काय मग तुम्ही कुस्त्यात काय प्रगती, कुस्त्याचा अड्डा दुसरीकडे कुठं असं घेणार, असं काय म्हणजे नवीन अड्डा?
नाही, आम्ही या गावामध्ये कायमस्वरूपी आखाडा बांधून ठेवलेला आहे आणि त्यामुळे दरवर्षी आमच्या कुस्त्याच्या याच्यामध्ये वाढच पाहायला मिळेल.
अच्छा.
नवनवीन कार्यक्रम, बैलगाड्याच्या शर्यतीतसुद्धा आम्ही दरवर्षी वाढता आलेख ठेवलेला आहे.
अच्छा.
पारायण सोहळ्यामध्ये पण दरवर्षी प्रमाणापेक्षा लोकांच्या मध्ये प्रतिसाद वाढलेला बघायला मिळाला मला.
कीर्तन नवीन.
ओके.
मधुकर खाडे वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं कुस्ती मैदानच्या वतीनं स्वागत आहे. पृथ्वीराज पाटील हिंगण्यात एक कुस्ती करून आलेला आहे. कुस्ती करा पैलवान. हलगे बोले कात्रा मारायचा आहे, उठा. शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाचा निर्णय अंतिम. ओंकार भातमारे पंचाचा निर्णय अंतिम. सानप यांच्या स्मरणार्थ बलवंताने पैलवानचं हत्यार गदा गदा ठेवलेली आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप मोठे गुणाधिक्यावरती विजय झाला. पत्रकार मित्र नोंद घ्या. हलगीपट्टू हो आणि संपलेल्या कुस्ती मैदानामध्ये संदीप मोठे विजयी.
या ठिकाणी.
हे कुस्ती मैदान.
हौशी शौकीन मान्यवरांनी मोठ्या संख्येने मैदानात हजेरी लावलेली दिसत होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.